नमस्कार मित्रांनो, Marathi GK Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपला मनपूर्वक स्वागत आहे.
प्रश्न क्रमांक 1, संभोग वेळेस महिला स्वतः झटके केव्हा देते? या प्रश्नाचे उत्तर आहे ती भरपूर जोशात आल्यावर. प्रश्न क्रमांक 2, कोणती स्त्री करून घेण्यास उतावळी असते? या प्रश्नाचे उत्तर आहे करून घेण्याची तीव्र इच्छा असलेली. प्रश्न क्रमांक 3, महिलांच्या शरीरातील सर्वात आकर्षित अंग कोणता? या प्रश्नाचे उत्तर आहे स्तन व निप्पल. प्रश्न क्रमांक 4, चिमणीत पोपट घालता स्त्री पाय वर करून का घेते? या प्रश्नाचे उत्तर आहे संपूर्ण बाबूराव आत घेण्यासाठी.